तर अजितदादा पवार यांनी एक पाहणी दरम्यान असं वक्तव्य केलं आहे, जातीपाती विसरून आर्थिक निकषाचा वर आरक्षण मिळावं, त्यामुळं जातीपातीचा भेद कमी होतो असं त्यांनी वक्तव्य केलं.
आणि विरोधक याच्यावर टीका पण करत आहे.
असं आहे ना की 4-5 दिवसापूर्वी सुप्रियाताईंनी एका इंग्लिश चॅनल समोर बोलताना या संदर्भामध्ये वक्तव्य केलेलं आहे. मला असं वाटतं त्या संदर्भातच कोणी प्रश्न विचारला असेल तर ठीक आहे, त्यांचं मत आहे. तर मी या संदर्भामध्ये एवढंच सांगू इच्छितो, हे आरक्षण जे आहे हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. ह्या गरिबी हटवण्यासाठी आपण शेतकऱ्यांना मदत देतो आहोत, ओबीसी विद्यार्थ्यांना जी मदत देतो आपण ती मराठा समाजाला देतो आहोत. अजूनही ओबीसी समाजाकडे नाही, पण मराठा समाजाच्या सारथीकडे मुलां मुलींसाठी वसतिगृह आहेत, काम सुरू आहे, अजून यांचं व्हायचं आहे ओबीसीचं काम सुरू. जसं 25,000 कोटी रुपये त्यांच्या नोकरी धंद्यासाठी जे वेगवेगळ्या अण्णासाहेब पाटील आणि इतर मार्गातून दिलेले आहेत, त्यांना 25 वर्षामध्ये 2,500 मिळालेले आहेत. तर आर्थिक मुद्दा जर म्हणाल तर ते प्रश्न दिलेले, आणि जे गरीब आहेत त्यांना आपण फुकट अन्न धान्य अमुक तमुक सगळं देतच असतो. आरक्षणाचा बेस आणि मूळ जे आहे तो आर्थिक शिक्षण, त्याहीपेक्षा नंबर 1चा मुद्दा आहे ते सामाजिकरित्या मागास आहेत का, आणि जे सामाजिकरित्या मागास आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. बरं, हे आरक्षण तरी सुद्धा सगळ्यांना मिळतं का ओबीसीना? त्याला सुद्धा जे 8 लाख रुपयाचं जे आहे वार्षिक उत्पन्नाच्या खाली पाहिजे. आता त्याच्यापेक्षा जर खाली असेल आणि त्या माणसाला जर त्या कुटुंबामध्ये एक पैसाच येत नसेल, 1000 2-3 हजार रुपयामध्ये जर ते कुटुंब महिन्यात चालत तर पोरांना शिकवणारच नाही. हे 8 लाख रुपये उत्पन्न जे आहे ते सरकारी जे शिपाई आहेत त्यांच्यापर्यंत किमान त्यांची मुलं जाऊ शकतात. त्याच्यामुळे आर्थिक निकष.